अल्पसंख्याक आयोगाचा दणका, 7 दिवसाच्या आत कारवाई करून अहवाल पाठवण्याचे आदेश. नगर जिल्ह्यात मागील काही महिन्यात सतत जातीय तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न चालू असल्याने आणि कोणत्याही कार्यक्रमात मुस्लिम, ख्रिश्चन अल्पसंख्याक समाजाविरोधात आक्षेपार्ह वक्तव्य करणाऱ्या नगरचे आमदार संग्राम जगताप यांची चौकशी करून कारवाई करण्याचे आदेश maharashtra अल्पसंख्यांक आयोगाने नगर जिल्हाधिकारी तथा जिल्हा पोलीस अधीक्षक यांना देण्यात आले आहे. मुस्लिम समाज विरोधात सतत आक्षेपार्ह वक्तव्य करणारे आणि जवखेड खालसा येथे न्यायालयाचा मनाई आदेश असताना आमदार संग्राम जगताप यांच्यासह जातीवादी संघटनेने दर्ग्यात घुसून दर्ग्याची विटंबना करून कब्जा करण्याचा प्रयत्न केल्यामुळे अल्पसंख्याक विकास मंडळाचे शोएब खाटीक आणि समस्त मुस्लिम समाज ट्रस्टचे डॉक्टर परवेज अशरफी यांनी maharashtra अल्पसंख्यांक आयोगाचे सदस्य वसीम बुरहान साहेब यांच्याकडे तक्रार केली होती. सदर तक्रार अल्पसंख्याक समाजाशी निगडीत असल्याने आयोगाने याचं गांभीर्य ओळखून जिल्हाधिकारी आणि जिल्हा पोलीस अधीक्षक यांना कारवाई करून 7 दिवसाच्या आत पाठवण्याचे आदेश दिले आहेत. नाहीतर राज्य अल्पसंख्याक आयोग 2012 कलम 10 क नुसार सुनावणी ठेवून सर्व संबंधितांना आयोगासमोर उपस्थित राहण्याचे आदेश देण्यात येईल, याची नोंद जिल्हाधिकारी आणि जिल्हा पोलीस अधीक्षक यांना सांगितले आहे. आता नगर जिल्हा पोलीस अधीक्षक आणि जिल्हाधिकारी यांच्या भूमिकेकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. Bureau report, news today 24, Ahilyanagar.